Good evening students. बघा, इयत्ता पाचवी, मागच्या तासाला आपण अपोजिट वर्ड, सिमिलर वर्ड्स आणि रायमिंग वर्ड्स या घटकांचा अभ्यास केला होता. आज आपण page number one seventy three, chapter number seven, writing word register हा घटक अभ्यासणार आहोत. सर्वांनी काढायचे पान number one seventy three. Okay, तर चॅप्टर नंबर सेव्हन आहे रायटिंग वर्ड रजिस्टर. तर रायटिंग वर्ड रजिस्टर ह्या याच्यामध्ये काय कशा स्वरूपाचे प्रश्न असतात? तर यामध्ये आपल्याला खूप सारे शब्दांची यादी दिलेली असते. समजा आता आपल्याला रिलेटेड वर्ड्स असतात, एखादं पिक्चर दिलेलं असतं, समजा आपल्याला दिलं असेल क्लासरूमचं पिक्चर, तर मग ते कशाशी संबंधित आहे, किंवा टीचरचं चित्र दिलं असेल, डॉक्टरचं चित्र दिलं असेल, मग ते कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे. समजा आपल्याला जर डॉक्टरचं हॉस्पिटलचं चित्र दिलं तर मग कुठल्याशी संबंधित आहे, तर ते डॉक्टरशी संबंधित आहे. विविध प्राण्यांचे, ॲनिमल, मी मागच्याही तासाला तुम्हाला सांगितलं होतं की आपली व्होकॅब्युलरी एकदम छानपैकी बनवा, त्यामुळे अशा स्वरूपाचे प्रश्न अगदी सोपे जातात. बघा, विविध व्यवसाय असतात, साधनं असतात, परत त्याचे इन्स्ट्रुमेंट पण सांगितले तुम्हाला, टूल्स व वेगवेगळे काय असतात व्यावसायिक जे असतात ते वेगवेगळे साधनं वापरतात, मग साधनांचे चित्र दिले असतात, मग हे कोणत्या व्यवसायाशी रिलेटेड आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न देखील आपल्याला विचारले जातात. आता शेवटचं अक्षर असतं, शेवटच्या अक्षरापासून सुद्धा सुरू होणारे सुरू होणारा नवीन शब्द आपल्याला काय करायचा असतो, लिहायचा असतो. ओके, तर आता आपण पाहूया, आपला पहिला आहे नमुना प्रश्न, find the odd man out. बघा, आता आपल्याला पहिला नमुना प्रश्न आपला आहे find the odd man out. बघा, ऑप्शन दिलेले आहे, त्यामध्ये आपल्याला ऑप्शन आहे पहिला आहे कॅबेज, नंतर आहे रॅडिश, नंतर आहे ऑस्ट्रिच, नंतर आहे ब्रिंजल. बघा, लगेच लक्षात येतं तुम्हाला, कॅबेज, रॅडिश, ब्रिंजल हे कशाची नावं आहेत, व्हेजिटेबल्सची. आणि ऑस्ट्रिच काय आहे, तर it is a bird. म्हणून ऑड मॅन आउट कोणता वेगळा शब्द आहे, तर option number three ostrich. Okay, नंतर दुसरा क्वेश्चन आहे find the odd man out. Odd one out किंवा ऑड मॅन आउट पण असू शकतं. बघा बघा तिथे दिलेलं आहे आपल्याला इयर्स, हेअर, हर्ट आणि नोज. काय दिलेलं आहे बरं, इयर्स, हेअर आणि नोज. हे काय आहे बरं, इयर, हेअर, नोज हे आपल्या शरीराचे भाग आहेत. ते काय झालेले आहेत आपल्याला, एक्सटर्नल ऑर्गन्स असतात. आणि हर्ट हे काय आहे ते आपल्याला दिसतं का? नाही, it is a internal organ. म्हणून odd man out one out मध्ये येणार आहे heart. Others are internal external organs and heart is a internal organs. Next आहे क्वेश्चन नंबर थ्री. आता इथे आपल्याला picture, find the correct option for the given list. आता आता इथे आपल्याला पिक्चर दिलेला आहे. पिक्चर मधून आपल्याला बघा कशाचे पिक्चर दिसत आहेत. पहिलं चित्र दिसते पिकॉक, दुसरा म्हणजे काय स्पॅरो, पिजन वगैरे वगैरे, क्रो, हे सर्व चित्रांनी क्वेश्चन मार्क दिलेला आहे. मग ही सर्व चित्र कशाचे आहेत? अॅनिमल्स, बर्ड्स, ह्युमन्स की नॉन लिव्हिंग थिंग्स? तर काय आहेत ही सर्व बर्ड्सची चित्र आहेत, म्हणून आपल्याला येणार आहे ऑप्शन नंबर टू. समजलं सर्वांना? आता आपण सरावाची प्रश्न सोडवणार आहे. पहिला क्वेश्चन आहे, which of the given words ends with letter G? आता आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कोणता लेटरची सुरुवात बघा जी ने होत आहे. Which of the given letters ends with letter G? मग कुठले होत आहे? फ्रॉग, डिझाईन, लाईट की गोल्ड? कुठले? Which of the words given ends with the letter G? मग आपल्याला लगेच दिसते कुठल्या जीने. अगदी इझी क्वेश्चन आहे. तर ऑप्शन याचा लास्ट वर्ड काय आहे तर जी. नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, choose the letter does not end in letter K. आता आपल्याला फोर ऑप्शन दिलेला आहे, त्याचं के हा एंड झालेला नाही. बघा ऑप्शन आहे black, off, rock and shop. So the option four is correct because the letter P is the is it in the end. And the next third question आहे, select the option to whom the pictures are related. Look at the picture hmm? And say the picture are related with, it is road, office, classroom की home. अगदी बरोबर, it is related with classroom. Option number three. Question four आहे बेड, डॅम. बघा आता इथे काय आहे बेड, म्हणजे इथे एरो राहिलेला आहे. डी, डी च लास्ट वर्ड काय आहे? डी. हम्म इथे बघूया बी, डी चा लास्ट वर्ड काय आहे? डी. मग पुन्हा आपण शब्द सक्रिय अंताक्षरी शेवटच्या अक्षरावर गावाचे नाव वगैरे भेंड्या खेळतो की नाही, तशा स्वरूपाचा आहे. मग डी पासून सुरू झाला डॅम घेतला, मग एम, एम पासून शब्द घेतला मॅन. आता इथे लास्ट वर्ड कोणता आहे? एन. मग एन पासून सुरू होणार आपल्याला ऑप्शन असेल. बघा मोटर, मीटर, नोज, किडील. लास्ट वर्ड पासून मग एन पासून सुरू होणार ऑप्शन कुठला आहे तर option number three nose. Question number five आहे डॉग, गॉड आणि रोड. बघा डॉग, गॉड इथे तसंच आहे, शेवटच्या अक्षरापासून नवीन शब्द सुरू होतो. डॉग म्हणजे ने सुरू होणार, गॉड डी ने. आता बघा इथे थोडस डॉग, गॉड, रोड इथे स्पेस आहे. हा इथे पुस्तकामध्ये पहा, स्पेस आहे, मग शेवटी रोडने सुरू. आता आपल्याला असा शब्द निवडायचा आहे का डी ने सुरू होणार. बघा, लास्ट वर्ड, लास्ट लेटर कुठला आहे? डी आहे. मग डी ने सुरू होणारा आणि शेवट काय आला पाहिजे? आर आला पाहिजे. डी ने सुरू होणारा आणि शेवटचा शब्द आला पाहिजे आर. मग कोणता आहे बरं डी ने सुरू होणारा शेवटचा शब्द? पॉड, डोअर, पॉड की बॅग? तर door, D double O R, door मध्ये कुठला शब्द बसेल? डोअर. नंतर क्वेश्चन नंबर सिक्स आहे, Select the odd one out. आता आपल्याला चित्र दिलेले आहे, चित्रावरून आपल्याला ऑड वन आउट काढायचं आहे. बघा, कोणते चित्र दिलेले आहे? बघा, हे चित्र कशाचं आहे? इयर, नोज, पुन्हा आईज आणि इथे काय आहेत? लंग्स. हो की नाही? आता हे काय आहे ऑड वन आउट मध्ये? हे सर्व काय हे आपल्याला दिसू शकतात. लंग्स आपल्याला दिसतात का? All of three, ear, nose and eyes are the external organs. Lungs is the internal organs. Question number seven आहे, See the picture and choose the correct option. तर see the picture and choose the correct option. Question आता पिक्चर झालेला आहे, तुम्ही पुस्तकात पहा वन सेव्हन्टी फाईव्ह. इथे पिक्चर आहे, टूल्स आहे. बघा, हम्म कशा कशाचं चित्र दिसतंय तुम्हाला? बघा, विळा दिसतोय, खोरो दिसतोय, टिकाव दिसतोय, कोयता दिसतोय. मग कोण वापरत हे? बघा ऑप्शन, टेलर, डॉक्टर, टीचर की फार्मर. मग हे इन्स्ट्रुमेंट कोण वापरतं? अगदी बरोबर, फार्मर वापरतो की नाही? प्रत्येकाचे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. डॉक्टर कोणते इन्स्ट्रुमेंट वापरतात, टेलर कोणतं इन्स्ट्रुमेंट वापरतं, हो की नाही? नंतरचा क्वेश्चन आहे, Select the correct pair from the given pairs. आता आपल्याला दिलेला आहे sea, ship, water, car, school, patient, forest, cat. मग आपल्याला काय सांगितलंय? करेक्ट पेअर कुठला आहे? वॉटर कार असते. हम्म सी मध्ये बघा, सी समुद्र, समुद्रामध्ये काय असतं? जहाज असतं. हे ऑप्शन करेक्ट आहे. वॉटरमध्ये कोण असतं? स्कूलमध्ये पेशंट्स असतात का? फॉरेस्टमध्ये कॅट असते का? नाही. तर मग करेक्ट ऑप्शन कुठला आहे? तर option number one. Next question आहे, Select odd one out. Tenth नंबरचा क्वेश्चन आहे, नाही, नाईन्थ नंबरचा. सिलेक्ट फार्म, क्रॉप, सीड आणि चॉक. बघा, फार्म, फार्म, क्रॉप आणि सीड हे कशाशी रिलेटेड आहे? फार्मरशी रिलेटेड आहे. आणि चॉक हा वेगळा अक्षर शब्द आहे जो कशाशी रिलेटेड आहे? तर it is related to school. Okay. नंतर tenth number question, select odd one out. आता इथे दिलेला आहे फिग, बनाना, पायनॅपल. आता तुम्ही सांगा कोणते आहे? Fig, banana, pineapple are Fruits and gourd is vegetable. Hmm? Is it correct? Okay, next eleven numbers questions. Select odd one out which is related to school. आता आपल्याला स्कूलशी रिलेटेड दिलेले आहे जो शब्द आहे तो आपल्याला काय करायचा आहे? शोधायचा. मग कोणता आहे बरं? डस्टर, अंकल, हॉस्पिटल की स्पून? अगदी सोपं, सर्वांना माहिती आहे स्कूलशी रिलेटेड कोणता शब्द आहे तर डस्टर. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number twelve, select odd one out. First आहे स्टार, सन, नून, अर्थ. बघा कोणता वेगळा येणार आहे? हे सर्व आकाशातील आहे, पृथ्वीवर आहे, पृथ्वी, सन, स्टार. मग नून, नूनच्या ऐवजी मून असं तर वेगळा आला असतो, म्हणून ऑप्शन नंबर नून म्हणजे रात्र, ओके नाही? तर option number three. Question number thirteen, select odd one out. Bat, basket, ball, stump. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे बॅट, बॉल, स्टंप हे कशाशी रिलेटेड आहे? तर क्रिकेटशी रिलेटेड आहे. बास्केट कशाशी रिलेटेड आहे? बास्केटबॉल, बास्केटबॉल या खेळाशी रिलेटेड आहे किंवा बास्केट आपली ज्यामध्ये आपण वस्तू नेतो ती. म्हणून ऑड वन आउट कोणता येणार आहे? Option number two. Question number fourteen, select odd one out. Mango, balloon, guava, orange. मग कोणता येणार आहे? Mango, guava, orange are fruits and balloon is काय आहे? Toys. Option number two is correct. Question number fifteen, which word is not begin with P R? मग कुठला ऑप्शन जो आहे जो पी आर ने स्टार्ट होत नाही? प्रिन्सिपल, प्रिंटर, प्रॉब्लेम की फोन? कोणता आहे पी आर ने न सुरू होणारा वर्ड? Option number four. बघा नंतर चॅप्टर नंबर एट आहे finding small words from the beginner ones. आता यामध्ये काय दिलेला असतो? मोठा शब्द दिलेला असतो आणि त्या मोठ्या शब्दापासून आपल्याला त्याच्यापासून लहान लहान अर्थपूर्ण शब्द तयार करायचे असतात. मग आता आपल्याला किती आपण शब्द तयार करू शकतो असं पण विचारलं जातं. आता समजा इथे एक्झाम्पल दिले फुटबॉल पासून आपण किती अर्थपूर्ण शब्द तयार करू शकतो? हम्म बॉल, फूट, हॉल, बॅट असे अशा स्वरूपाचे सुद्धा प्रश्न विचारले जातात. कधी टू लेटर्स वर्ड विचारतील, कधी थ्री लेटर्स वर्ड विचारतील, असंही आपल्याला आलेलं आहे. पुन्हा आता आपण नमुना प्रश्न पाहूया. Question number one, how many two letters words can be form using word fame? आता फेम यापासून आपण किती लेटर वर्ड्स बनवू शकतो सांगा बरं. फेम पासून कोणते येणार आहे? ओके, ए एम एम, अजून यमी मी, अजून कुठला येणार आहे? नाही. तर आपण किती वर्ड्स बनवू शकतो? Two. Option number three is correct answer. नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे how many meaningful words can be form by letter that? मग दॅट पासून आपण किती लेटर वर्ड्स बनवू शकतो? दॅट पासून सांगा बरं.
हॅट बनू शकतो, ॲट बनू शकतो. Two letter. Option number one is correct answer. नंतर पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याला डॅश देऊन A T, A L K, I C K, I N. मग इथे कोणता वर्ड्स बसू शकेल, कोणते सर्व अक्षरे अर्थपूर्ण तयार झाले. आता बघू आपण पी ए ए टी होते का? नाही. मग दुसरा बघूया, C H A T chat, C H A L K chalk, C H I C K chick, C H I N chin. बघा सी एच वापरून होतो हा ऑप्शन नंबर बघू बघायचं. सी एच ए टी काय होतं? Chat. C H A L K काय होतं? चॉक. सी होतं चिन. ओके नाही? टी पासून होतं का? टी आय ए टी नाही, T A double L K नाही, टी I C K tick होतं, पण सर्व शब्द झाले पाहिजे. के ए पासून होतो का? नाही. तर option number two is correct answer. आता आपल्याला सराव प्रश्न सोडायचे आहे. Choose the preposition from the word behind. आता आपल्याला याच्यामधून कोणता प्रिपोजिशन वर्ड येणार? प्रिपोजिशन माहिती आहे तुम्हाला सर्वांना, in, on, under, far, near. तर आपल्याला बघायचं C H T A K. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठला प्रिपोजिशन वर्ड आहे, तर option number one, in is a preposition. नंतर नेक्स्ट सेकंड क्वेश्चन आहे, find the hidden word from the enrichment. आता इनरिचमेंट मध्ये कुठला शब्द हिडन आहे? बघा कोणता आहे, R I C H rich, अर्थपूर्ण पाहिजे हा, E N R I C enrich, cheat की मर्चंट. बघा मर्चंट होतोय का, बघून घ्यायचा. M E R M E R C H A N T. बघा ए आलेला आहे जो वरच्या वर्ड मध्ये नाहीये, म्हणून हे ऑप्शन येणार नाही. चीट हा अर्थपूर्ण शब्द नाहीये. इनरिच पण आता कुठला शब्द येणार आहे, R I C H rich हा शब्द बनवू शकतो हिडन वर्ड्स मध्ये. Option number one is correct. Question number three आहे. आता इथे आपल्याला काही डायग्राम दिलेला आहे. बघा डायग्राम मध्ये आपण कुठले शब्द घालून अर्थपूर्ण शब्द बनवू शकतो. बघा तीन बॉक्स दिलेले आहे, खाली दिलेले आहे ॲट. बघा इथे गेले आपण N C L A T होतोय का? नाही. म्हणजे आपल्याला प्रत्येक ठिकाणी वापरून बघायचंय. सुरुवातीच्या बॉक्समध्ये एच वापरायचं. एक मिनिट, पहिला ऑप्शन काय आहे आपण बघूया. इथे एन लावून बघूया काय होतंय. हा होतोय का? एन ए टी नॅट अर्थपूर्ण शब्द होतोय का? नाही. सी ए टी कॅट होतोय, मग एल ए टी नाही, मग ऑप्शन वन होत नाही. पुढे पाहूया, एच लावून बघूया. H A T H A T hat होतोय, टी ए टी टॅट होतोय, डी ए टी डॅट अर्थपूर्ण होत नाही. पुढचा पाहूया आपण दुसरा ऑप्शन.
नंतर तिसरा ऑप्शन पाहूया. हम्म H A T hat, C A T cat, M A T. बघा, अर्थपूर्ण शब्द होता ह्यापासून. पुढचा पाहूया. P A T, G A T, D A T नाही होत. Option number three is correct answer. Next four question आहे बघा. Which word from the word teach is given option is not meaningful? आता आपल्याला काय सांगितलंय? टीच पासून खाली दिलेले आहे कोणता मिनिंगफुल वर्ड शब्द होत नाही. आता इच, इच हा मिनिंगफुल होतो प्रत्येकात. टी, टी ए हा पण मिनिंगफुल होतो. टी ए सी एच होतोय का? नाही. ई ए टी होतोय. मग कोणता शब्द होत नाहीये? तर टी ए सी एच हा मिनिंगफुल वर्ड तयार होत नाही, म्हणून option number three is correct answer. नंतरच आहे find the hidden meaningful from the bigger. आता आपल्याला टुगेदर हा शब्द दिलेला आहे, त्या शब्दापासून आपल्याला मिनिंगफुल वर्ड पाहिजे. कोणता होतोय? T H E R, is it a meaningful word? No. G T get, yes. T O G, no. G T, no. Meaningful word कुठला तयार होतोय? तर option number two get. Next आहे विंडो. विंडो पासून कोणता मिनिंगफुल वर्ड तयार होतो? विन, इंदू, डो, डो नाही. तर कुठला मिनिंगफुल होतो? विन. विन म्हणजे जिंकले. आता स्टार्टिंग पासून meaningful A R T R, T I N G, I N G, S T A नाही. कुठला होतोय? Art. Hmm art is a meaningful words from starting. Next आहे गोल्ड. गोल्ड पासून कुठला मिनिंगफुल वर्ड तयार होणार आहे? Gold, I D E G O L नाही. कुठलेही मिनिंगफुल वर्ड तयार होत नाही, फक्त गोल्ड हा मिनिंगफुल वर्ड तयार होतो. So the option one is correct answer. Next आहे पोस्ट बॉक्स. पोस्ट बॉक्स म्हणून कुठला मिनिंगफुल वर्ड तयार होतो? P O S, S T B, O S T, no. Box is a meaningful word. Next question आहे टेन्थ क्वेश्चन. बघा, आपल्याला इथे डायग्राम दिलेला आहे, मगाच्या सारखाच आहे. ह्या डायग्राम मध्ये आपण कोणतं वर्ड घातल्यानंतर मिनिंगफुल वर्ड तयार होणार? बघा, पहिला ऑप्शन घेऊया. एन एन ई एन नाही होते, त्याच्यामुळे पहिला ऑप्शन नाही. P E N pen, H E N hen, M E N hen होते. बघा, P E N pen, H E N hen आणि एम ई एन. जी पाहूया, जी ई एन नाही होते, एल ई एन नाही होते, M E N, B E N नाही. So the option two is correct answer. Next diagram आहे इलेव्हन्थ नंबरचा, पुस्तकात पाहायचा आहे. पुढे आहे I T. I T साठी कोणता होतोय बघा. हम्म N I T NEET, O I T नाही, सी I T नाही होत. बघा पुढे P I T, H I T, M I T. पुढे G I T, H I T. हा ऑप्शन नाही, इलेव्हन्थ नंबरचा ऑप्शन हे आहे एन सी टी. हा, N I T NEET, C I T P I T pit, पुढे H I T hit, B I T bit, S I T sit हा होतो. B I T bit, C I T नाही, आर I T नाही, P I T T I T नाही. मग हा ऑप्शन नंबर टू बघा, लावून बघा. तर आणि H I T hit, B I T bit आणि S I T sit. So the option two is correct answer. Next question आहे, find the word that is not hidden in word feather. आता फिदर हा वर्ड आहे, त्या फिदर मध्ये कोणता हिडन वर्ड नाही. बघा, एच ई आर आहे, आहे, ई ए टी आहे, ई एच ई टी आहे का? ए टी ॲट आहे. मग कोणता वर्ड होत नाहीये? तर ई एच ई टी हा वर्ड मिनिंगफुल होत नाही. क्वेश्चन नंबर थर्टीन आहे, find the word that is hidden in the word missing. कोणता वर्ड आहे बरं? Miss, I N G, double S I N G की I double S, कोणता हिडन वर्ड आहे? तर miss is correct option, option number one. Fourteen questions, how many letters can be formed by word golden? आता गोल्डन पासून कोण कोणते मिनिंगफुल वर्ड तयार होतात, कोण कोणते होतील सांगा बरं. बघा, पहिला शब्द होणार आहे गो, नंतर गोल्ड, अजून काय होणार आहे? Den, D E N den. पुढे काय होणार आहे? O N on. अजून कोणता शब्द तयार होईल सांगा बरं. Yes, option number four is correct. How many meaningful words can be formed? Four. Find the word hidden in word water. Water मध्ये कोणता वर्ड हिडन आहे? कोणता आहे? Wat, at, ter, atter. Meaningful word कुठला आहे? तर option number two, at. It is hidden in the word water. समजलं सर्वांना? तर बघा, आज आपण chapter number seven and chapter number eight, writing word register and finding small words from the bigger ones ह्या घटकाचा अभ्यास केलेला आहे. ओके, सर्वांनी प्रॅक्टिस महत्वाची आहे. रोज इंग्लिशचे दहा वर्ड्स तरी पाठ करणं किंवा जाणून घेणं ह्याला काय म्हणतात वगैरे, मग हा प्रश्न प्रकार आपल्याला अगदी सोपा जाईल. ओके, धन्यवाद.